मारोतराव कवळे गुरुजी मराठवाडा आयकॉन पुरस्काराने सन्मानित. छत्रपती संभाजीनगर येथे नवभारत नवराष्ट्र कल्याण पांडे, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, जालना जिल्ह्याचे खासदार कल्याणजी काळे, छत्रपती संभाजीनगर उपविभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मराठवाड्याच्या विकासासाठी विविध क्षेत्रात झटणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तित्वांचा गौरव करण्यासाठी दैनिक नवभारत व नवराष्ट्र परिवाराच्या वतीने मराठवाडा आयकॉन सन्मान सोहळा दोन हजार पंचवीसचे आयोजन रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर हॉटेल रामा इंटरनॅशनल येथे करण्यात आले होते. या सोहळ्यात उमरी तालुक्यातील प्रसिद्ध सिंधी गावचे शेतकरी नेते, उद्योजक व व्ही पी के उद्योग समूहाचे चेअरमन मारोतराव व्यंकटराव कवळे कवळे गुरुजी यांना मराठवाडा आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मारोतराव कवळे गुरुजी यांचा मूळ व्यवसाय शिक्षण क्षेत्रातील असून त्यांनी आयुष्याची सुरुवात एक शिक्षक म्हणून केली. त्यांना संपूर्ण परिसरात कवळे गुरुजी म्हणूनच ओळखले जाते. शिक्षक म्हणून काम करत असताना समाजातील अनेक समस्या त्यांना सतावत होत्या. शेतकऱ्यांचे अडीअडचणीमध्ये अडकलेले जीवन, बेरोजगार युवकांचे हाल, ग्रामीण भागातील आर्थिक कमकुवतपणा ही सर्व संकटे समोर ठेवून त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला. आपल्या शिक्षक पदाचा राजीनामा देऊन त्यांनी सामाजिक व आर्थिक परिवर्तनासाठी काम करण्याचा विडा उचलला. एम एच सव्वीस नांदेड न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे, नांदेड.